बऱ्याच वेळा बरीच कामं त्यांच्याकडे असतात, एकामागून एक जायचंच असतं, त्यामुळं त्यांना आमचं भाषण ठेवायला नको होतं असं मला वाटत होतं. मला जास्त भाषणाची सवय पण नाही, काम फक्त करतो आपण, भाषण जास्त नसतं. पण तरी देखील आता माईने इतकं माझ्याबद्दल चांगलं सांगितलं, बोलल्या, अर्थात त्यांचं इतकं प्रेम आहेच माझ्यावर, म्हणजे प्रश्नच नाही. एन डी साहेबांचं आणि माईंचं इतकं प्रेम माझ्यावर आहे की खरोखर त्यांनी मला मुलासारखंच सांभाळले होऊ नये, मार्गदर्शन केले म्हणण्यापेक्षा सांभाळले बोलूया का घडवतो जो माणूस त्यांनी सांभाळलं. घरात खाया प्यायला द्यायला पैशातलं भाग नव्हे, तर ज्या पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं तर तशा प्रकारे अगदी नेमका त्याच वयामध्ये म्हणजे तिशी चाळीशी नंतर पन्नाशीपर्यंत साधारणतः मला जास्तीत जास्त मार्गदर्शन कोणी केलं असेल तर एन डी पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि माईंनी तशाच आधार दिलेला आहे. तर ह्यामुळं मी खऱ्या अर्थानं मी त्यांचा लाडका मुलगा झालो आहे असं मला म्हणायला काहीच हरकत वाटत नाही आहे. प्रशांत आहे, पुन्हा आणखीन बाकी सगळे जरी असलं तरी एन डीकडे गेल्यानंतर असं वाटायचं की इथं योग्य मार्गदर्शन मिळणार आणि एन डी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी घडलो आहे. खरं खरं तर आई वडील, आता मग अशी आईची माझी आठवण सांगितली की मी लहानपणी कामं करत होतो, आई वडील, त्याच्यानंतर मग आमचे साधू संत वगैरे जे आहेत, साधारणतः वडील समाज सागर समाज साधक समाजचे होते त्यांचं, आणि त्याच्यानंतर कर्मवीर अण्णा आमचे कॉलेजचे बापू म्हणून आम्हाला प्राचार्य होते ते, आणि खऱ्या अर्थानं राजकारणात आणि समाजकारणात वागायचं शिक्षण दिलं ते एन डी पाटील साहेब यांचा खऱ्या अर्थानं मला आधार मिळाला, त्यामुळे मी घडलेला आहे. त्याच्यामुळं आपण जे म्हणतो की रयतचं आमची मातृसंस्था, त्यानंतर आम्ही दुसरी संस्था काढली. पण साहेबांनी एक वेळा असं वेळ, वेळ आली होती की मी एक माझ्या सासऱ्यांच्या नावानं जनार्दन भगत शिक्षण प्रसार संस्था स्थापना केली, त्या संस्थेच्या नावाने एक कॉलेज पनवेलला काढायला घेतलं. त्याला काही काहींनी अशी मतं मांडली पनवेलच्याच लोकांनी, बाहेर कुठल्या नव्हे, की अरे इथं असताना ह्यांना कशाला आपण एन ओ सी द्यायची. पण त्यावेळेला एन डी पाटील साहेबांनी तसं नाही सांगितलं, नाही तसं नाही, आपली मातृसंस्था आहे, ते त्यांचे बा त्यांचं ते अपत्य समजत असतील तर दुसरी संस्था आली तर काही हरकत नाही. आणि मग आम्ही जनार्दन शिक्षण संस्थेला त्यांनी मान्यता दिली एन डी पाटील साहेबांनी. आज ते आम्ही सुरू केले संस्थेचे अनेक हायस्कूल झाली, सी बी एस ई school झाली, कॉलेज झालं, लॉ कॉलेज झालं, हे सगळं झालेलं आहे. ए डबल प्लस त्यांना मिळाले आहेत. सी बी एस ईला उत्तम असं महाराष्ट्र सरकारचंही माझी शाळा सुंदर शाळा जी आहे त्याच्यात एकवीस लाखाचं बक्षीस मिळालं. ए डबल प्लस आम्हाला नॅकच्या डिग्र्या मिळाल्या. म्हणजे या सगळ्या होत असताना हे आम्ही केलं फक्त एन डी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनामुळे झाले आणि त्यामुळे रयतमध्ये काम करतो आणि दुसरी संस्था होतं. आता हे करताना मला जास्त भाषण काही लांबवायची गरज नाही, पण त्याच्यामुळंच मध्यंतरीच आम्ही साधारणतः ठरवलं बाईंना मी शंभर टक्के ह्या याच्याबाबतीत तुम्ही सांगाल त्या पद्धतीने मदत करायला तयार आहे. त्यांनी मागितली नाही, पण जे असं होते म्हटल्यानंतर तर मी ह्या आत्ता ज्या सभागृह जे होतं आहे त्याच्यावर एक कोटी रुपयाची देणगी मी आपल्याकडं दे देत आहे. आणि आत्ता नाही पण एक दोन ते तीन दिवसाच्या आत, जास्त दिवस नाही लावणार. आणि तशा दृष्टीनं मला वाटते एन डी पाटलांच्या नावानं जे चाललेलं आहे, माई ज्या सांगतील त्याप्रमाणे अधिक अधिक लागलं ते सुद्धा नक्कीच माझ्याकडून दिलं जाईल, कारण त्यांचा हक्कच तो आहे. आणि त्या पद्धतीनं आज दादा आहेत, आमचे चंद्रकांत दादा पण आहेत आणि जयंतराव पण आहेत, रोहित पवार पण आहेत. आता ही सगळी मित्रमंडळी आणि ज्येष्ठ जे आहेत यांच्या मार्गदर्शनामध्ये ताई माई आपण मला ज्या ज्या वेळा सांगाल का रामशेठ हे काय करायचं, प्रशांत हा माझ्याबरोबर बऱ्याच वेळा असतो आणि त्याला ज्या त्या पद्धतीनं जमेल तसं घरगुती पद्धतीनं आपण त्यांच्याबरोबर राहीन असं शब्द देतो. मला बोलवून माझा फार मोठा मान सन्मान आपण केलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.